मित्रमैत्रिणींनो नमस्कार. आता सध्या छावा सिनेमाची हवा सुरू आहे आणि हिंदू मुसलमान असं देशभरात वातावरण तापलेलं आहे. त्याच्यामुळे काही लोक आपला हात धुवून घेतात. काही ॲक्टर जसे की संतोष जुवेकर हा एका पॉडकास्टमध्ये न्यूज एटीन लोकमतसोबत ज्ञानदा कदमसोबत त्यांची काहीतरी चर्चा चाललेली होती. या चर्चेमध्ये हा संतोष जुवेकर काय म्हणतो, ज्याने की छावामध्ये एक रोल केलेला आहे, तो असं म्हणतो की मी अख्खा सिनेमाभर ज्या ज्या लोकांनी मुघलांचा रोल केलेला आहे ना त्यांच्याशी बोललोच नाही, त्या अक्षय खन्नासोबत पण बोललो नाहीये. असं बोलून त्याने आपण अजूनही चौथीतच आहोत हे सिद्ध केलेलं आहे. एकदा बघा जुवेकर काय म्हणालाय.
आता आणखीन एक गोष्ट मी सांगेन की Aurangzeb, आम्ही जे जे मुघल होते ना, जे मुघलांचे पात्र करत होते, त्या कलाकारांची नाही, ते शेवटी कलाकार आहेत, पण माहीत नाही मी तरी नाही बोललो तिथे कोणाशीच.
पूर्ण सिनेमाभर.
हा, म्हणजे पूर्ण सिनेमाभर मुघल मधल्या कुठल्याही कॅरेक्टरशी मी बोललो, मी तरी नाही बोललो. मी एका शूटिंगला गेलो होतो सरांना भेटायला, जेव्हा अक्षय खन्नाचं Aurangzeb चं काही सीनचं शूट चालू होतं, तर मला मी सरांना भेटलो आणि तिकडे अक्षय खन्ना बसलो होतं. तर अं, मी आपलं सरांना भेटलो आणि म्हटलं सर निघतो. तर तुमचे असिस्टंट जतीन म्हणून, आम्ही अक्षय सर को <laughs> मी बघितलंही नाही तिकडे, मी बघूच शकत नाही. म्हणजे माझा काय अक्षय खन्नावर राग नाही, उत्तम काम केलं त्या माणसाने, पण नाही माहीत नाही मला नाही बोलावं असं वाटलं त्यांच्याशी. म्हणजे मी सेटवर सुद्धा म्हणजे हेट्रेट करत नव्हतो, पण मी नव्हतो बोलत कोणाशी. म्हणजे कोणी त्यातला एखादा मुघल चांगली विचार असं काही नाही, मग एखादा मेकअप शूट झाल्यानंतर मेकअप काढून जरी आलं ना, अरे भाई चलो चलते मला, त्यामुळे may be I am touched आणि मी नाही ते होऊ शकत आपल्याकडून. सो हो.
सांगायचा, सिद्ध करायचा प्रयत्न करतोय की मी कसं शिवाजी महाराजांशी एकनिष्ठ होतो म्हणून मी मुघलांचा रोल करणाऱ्या कोणाशीच बोललेलो नाहीये. हे किती बालिश आहे. हा एक सिनेमा होता, ह्या सिनेमामध्ये काही लोकांना रोल दिलेला होता तुमच्या डायरेक्टरनी, ज्या डायरेक्टरनी हा पिक्चर बनवून घोळ केलेला आहे सगळा. आता मला सांगा, तुला जर अक्षय खन्नाला बोलायचं नसेल तू त्या डायरेक्टरला कशाला बोलला? त्या डायरेक्टरलाच भांडायला पाहिजे होतं की कसं काय मुघलांचा रोल करणारे लोक, मुघलांचा रोल करणारे लोक कशाला घेतले इथं, मुघल Aurangzeb आचा रोलच कशाला पाहिजे? हे जे लोक जसं म्हणतात ना की Aurangzeb आची कबरच उकडून टाका, तसं म्हणायला पाहिजे होतं, अरे Aurangzeb नकोच आहे पिक्चरमध्ये, <coughs> मुघलांचं कोणीच नको असं म्हणायला पाहिजे होतं याने. पण हा काय म्हणतोय की मी हे केलं. आता ह्याला आहे ना किरण माने आपले आहेत की नाही, लय धडाकेबाज आहे, त्यांनी असलं झापलं ते म्हणतात, त्यांनी त्याला आठवण करून दिली की हा कसा बाबा डबल आहे, हा दुटप्पी आहे. तर किरण माने यांची पोस्ट होती परवा, बघा किरण माने मी वाचून दाखवते. ते असं म्हणतात की राव रंभा नावाचा एक सिनेमा होता आणि ह्या सिनेमामध्ये हा संतोष जुवेकर Chatrapati shivaji maharaj आंसोबत गद्दारी करणाऱ्या व्यक्तीचा रोल करत होता. मग ह्याला जर काय आता हे सिद्ध करायचं आहे की मी कसा शिवाजी महाराजांशी एकनिष्ठ होतो, मग ह्याने तो रोल केलाच कशाला? आणि ह्याच्यामध्ये किरण माने फार भारी बोलतात. ते असं म्हणतात की म्हणजे एकीकडे संतोष जुवेकर आहे की जो गद्दारी करतोय शिवाजी महाराजांशी, आणि एकीकडे यांनी जो रोल केलेला आहे हकीम चाचा म्हणून आहेत की जे शिवाजी महाराजांशी एकनिष्ठ होते हकीम चाचा.
तर ते म्हणतात की त्या सिनेमामध्ये असं दाखवलेलं की हे हकीम चाचा त्याला रंगे हात पकडतात संतोष जुवेकरला गद्दारी करताना. फार भारी फोटो आहे हा. आणि म्हणजे ह्याच्यावरून खरोखर असं झालं की आज सुद्धा रंगे हात पकडलेला आहे किरण माने यांनी संतोष जुवेकर यांना. खरं तर रोल त्याचा एवढा, लोकांनी एवढे मीम बनवले, एवढे मीम बनवले आणि भरपूर ट्रोल केलं. आता खरं तर म्हणजे एखाद्याच्या जीवाशी येईल असं ट्रोल कोणीही करू नये, मात्र कोणी जर की ह्या अशा प्रकारच्या बढाया मारून की मी ना कसं बोललोच नाही, हे जे काही आहे हे अत्यंत बालिश आणि थर्ड ग्रेड आहे. अशा प्रकारचे ॲक्टर्स, अशा प्रकारचे कलाकार आम्हाला बघायचे नाही आहेत. कलाकार म्हणतो जेव्हा ॲक्टर ॲक्टर म्हणतो किंवा जेव्हा आम्ही तुमच्याकडे काहीतरी आशेने बघतो तेव्हा तुमच्याकडून काहीतरी घेण्यासारखं असलं पाहिजे. आता तुम्ही डायरेक्ट म्हणता की अक्षय खन्ना यांनी मुघलाचा रोल केला म्हणून मी त्याला बोललो नाही, त्याने केला नसता Aurangzeb चा रोल तर ह्या सिनेमाला काय अर्थ राहिला असता का? या सिनेमामध्ये जो थरार निर्माण झाला, जे काय सगळं ड्रामा आहे ते कळला तरी असता का लोकांना? हे अशा प्रकारे आपण काहीतरी बोलायचं, हे चिल्लर गल्लीतले पोरं पण नाही बोलत लहान लहान खेळताना, पहिली दुसरी ते बोलत असतील ते पण काहीतरी बालिश लोक. लय लोकांनी मग मीम केले, काय काय मीम केले की बाबा अक्षय खन्ना म्हणतो की हा मला बोललाच नाही, आता मी रुसलो आहे, आणि लय भारी भारी, म्हणजे तुम्ही पण पाहिले असेल मी काय लावायचा प्रयत्न क केला इथे ते सगळे मीम्स. पण हे जे काय प्रकार आहे म्हणजे जुवेकरचं, लोकांनी लय झापले त्याला की बाबा तुझा रोल किती, तू बोलतो किती. काही लोक म्हणतात फक्त एक ते दीड मिनिटाचा रोल आहे या पूर्ण पिक्चरमध्ये ह्या जुवेकरचा, ठीक आहे, मावळ्याचा रोल केलाय त्यांनी. आता दीड दोन मिनिटाचा रोल ह्याचा आणि काय म्हणतोय तर मी म्हणे अक्षय खन्नाला बोललो नाही. तर हे जे काही आहे ना, तर हे थांबवावं म्हणजे. आणि जे लोक बोलत आहे ह्याला ते लोकांचं एकदम बरोबर आहे. हे अशा प्रकारे तुम्ही काहीतरी फालतू हेगरी करून जर का हेट्रेड, ह्याच्यातनं हेट्रेड पसरतो, सुप्त तुम्ही तुम्ही सुप्त सबकॉन्शियसमध्ये तुम्ही लोकांच्या हे घालत आहात की हा जे लोक मुघलांचा रोल करतात त्यांच्यासोबत मी जसं बोललो नाही तसं प्रत्यक्षात पण जे आता समजा मुघलांचे पुढचे वंशज असतील किंवा काय त्यांच्याशी बोलू नका. आता हा जुवेकर हा जुवेकर या महाराष्ट्रामध्ये बाकी सगळ्यांशी बोलून टाकणार आहे का? महाराष्ट्रामध्ये अनेक वेगवेगळ्या जातीतले लोक होते, मराठे होते, ब्राह्मण जातीतले होते, सी के पी होते, ज्यांनी छत्रपती घराण्यासोबत गद्दारी केलेली आहे. संभाजी महाराजांनी तर ते अण्णाजी दत्तोसोबत अजून बऱ्याच लोकांना हत्तीच्या पायाखाली दिलेलं आहे. मग तुम्ही अण्णाजी दत्तो तो गद्दार होता म्हणून त्याचे पुढचे आत्ताचे वंशज, किंवा कृष्णा भास्कर कुलकर्णी गद्दार होता म्हणून त्याचे पुढचे वंशज आत्ताचे सगळे कुलकर्णी यांच्याशी बोलणं टाकणार आहात का? नाही. मग तुम्हाला फक्त मुघलांच्या विरोधात बोलायचं. मग तू असं म्हणला का की नाही मी शिर्केंशी बोललो नाही? नाही, तुम्ही हे नाही बोलणार.
हे आता थांबवायचं, कारण की हे असलं काहीतरी फालतू बालिश जर का आलं ना तर त्याच्यावर मी बोलणार. मग फक्त राजकारणावरच बोललं पाहिजे असं काही नाही. या समाजामध्ये जे कोण अशा प्रकारचा द्वेष पसरवायचा प्रयत्न करेल ते ते सगळे या देशाचे दुश्मन आहेत. या देशामध्ये शांतता नांदावी, या देशामध्ये आनंद, प्रेम, सौख्य राहावं याच्यासाठी प्रयत्न केला पाहिजे. कुठल्याही दोन ह्याच्यामध्ये तेढ निर्माण व्हावी अशा प्रकारचं कुठलंही वक्तव्य कुणीही सहज चालता बोलता फुशारक्या मारण्यासाठी कधीही देऊ नये. संतोष जुवेकरने हे लक्षात ठेवावं. थांबते.